शिरटी बसस्थानक लगतच मुतारी, महिला प्रवाशांना विसाव्यासाठी घ्यावा लागत आहे शेजारच्या झाडाचा आश्रय. शिरटी येथे जैन सांस्कृतिक भवन लगत असणाऱ्या एस टी पिकअप शेड लगत आडोसा नसलेली मुतारी असल्याने या पिकअप शेडमध्ये रिकाम टेकडी माणसे बसलेली असतात. महिला प्रवाशांसह इतर प्रवासी या पिकअप शेडच्या समोर असणाऱ्या झाडाखाली विसाव्यासाठी व एस टीची वाट पाहत थांबत असतात. यामुळे या ठिकाणी असणाऱ्या मुतारीला पत्र्याचा आडोसा करावा अशी मागणी प्रवाशांमधून पुढे येते.
आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निधीतून येथील जैन सांस्कृतिक भवन लगत अद्ययावत एस टी पिकअप शेड बांधण्यात आलेला आहे. शासनाने एस टीच्या प्रतीक्षेत असलेल्या प्रवाशांना ऊन पावसात काही काळ विसावा मिळावा यासाठी अद्ययावत पिकअप शेड बांधला आहे. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने या एस टी पिकअप शेड लगत आडोसा नसलेली मुतारी उभी केली आहे. यामुळे या पिकअप शेडमध्ये महिला प्रवाशांसह इतर प्रवासी थांबत नाहीत. शेजारीच असणाऱ्या झाडाखाली एस टीची प्रतीक्षा करत थांबत असलेलं चित्र पाहायला मिळतं. एकंदरीत ग्रामपंचायत प्रशासनाने एस टी पिकअप शेड लगत असलेली मुतारीला तात्काळ आडोसा करावा अशी मागणी ग्रामस्थांसह प्रवाशांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, शिरटी. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.